लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
औरंगाबाद खंडपीठाचा 24 जून 2024 सफाई कामगारांच्या वारसा हक्क संदर्भात झालेल्या निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी करावी यासाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत कामगारांनी आनंद व्यक्त केला. शाहू महाराज जयंती सामाजिक न्याय पर्वाच्या सुरुवातीस झालेल्या न्यायाच्या निर्णयाने संपूर्ण महाराष्ट्रातील सफाई कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. 24 जून 2023 रोजी औरंगाबाद खंडपीठाने पहिल्या टप्प्यात अनुसूचित जाती SC, उदाहरणार्थ बौद्ध, मातंग, होलार, चर्मकार इत्यादी अनुसूचित जातीतील समाविष्ट असणाऱ्या जातीबाबत सफाई कामगारांच्या वारसांना हक्क पूर्वीप्रमाणे सुरू राहणार असा निकाल देण्यात आला. त्यावेळेस रवी रजपुते म्हणाले, सफाई कामगारांची जात न बघता त्यांची पदे बघून सर्व जातीतील सफाई कामगारांच्या वारसांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा न्यायालयीन लढा सुरू राहणार. झालेल्या निर्णयामध्ये माझा खारीचा वाटा होता, त्याबद्दल मला मनस्वी आनंद आहे. त्यासाठी ज्यांचे वय 58 वर्ष पूर्ण होऊन सेवानिवृत्त, स्वेच्छा निवृत्ती व अनफिट सफाई कामगारांच्या काही अडचणी असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, असे रवी रजपुते यांनी आवाहन केले आहे. त्यावेळी गौतम कांबळे, काळू मामा वराळे, शिवाजी कांबळे, किरण कांबळे, धनराज पाल, सुखदेव सोनीकर, दादू हेगडे, मुसा शेख, सलीम शेख, विजय चव्हाण, नरेश नगरकर, झाकीर जमादार, अमोल कविशी, सागर तडाखे, अभिनंदन कांबळे, सुधीर कांबळे, प्रशांत टिवडे, हुसेन शेख, युवराज नामदार, नागेंद्र अनंतपुरे, परशुराम राजेंद्र, पियुष लालबेग, इरफान शेख, रफिक शेख, कृष्णा गुलफागे, किशन अदेंद्रा, हेमंत पवार, विशाल मेहतर, केदार रजपूत, नितीन गुलफागे, महेश वांगी, किरण कांबळे, दीपक भंडारे, असलम शेख, आर्यन तिवडे, मयूर आवळे, दादू कवाळे, सोमेश पवार, संतोष मोरे, नागेश अदेंद्रा, रितेश मेहतर, करण सोळंकी, राज गुलफागे, प्रवीण कांबळे, सनी निंबाळकर, उमेश कांबळे, दीपक धवल, हनोक कांबळे, अरुण लाखे, पांडुरंग लाखे, विजय कांबळे, अमर ठाकूर, गंगाजल चव्हाण, सुरैया शेख, लक्ष्मी वाल्मिकी, यशोदा मेहतर, सपना ठाकूर, सलमा शेख, मालन शेख आदी कामगार उपस्थित होते.